श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी कृपा हे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, स्वामी प्रकट दिनाच्या विषयी आता आम्ही तुम्हाला काही माहिती देऊ इच्छितो. तुमच्या मनात जे प्रश्न असतील ते म्हणजे स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठं आले, ते कोण होते, याबद्दलची कोणालाच माहिती नाही आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया ती माहिती. तर मित्रांनो, एक दंतकथा स्वामी समर्थांच्या प्रकटण्याची एक सांगितली जाते. ती म्हणजे शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून दूर बारा कोस येथे एक छेलीखेडा नावाचा गाव होता. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक छोटा मुलगा त्याच्या भावांसोबत राहत होता. तो मुलगा कोणाबरोबर जास्त मिळायचा नाही, म्हणजे कोणासोबत मिसळायचा नाही, कोणाबरोबर खेळायचा नाही. तो काय करायचा, दिवसाला थोड्याशा अंतरावरती असणाऱ्या एक साधारण पडक्या जागेत एक खूप मोठं वटवृक्ष होतं, तिकडे तो डेली जायचा आणि तेथे गेल्यावरती गोट्या खेळायचा. तिथे एक छोटी गणपतीची मूर्ती देखील होती. पण तो काय करायचा, तो खेळत असताना त्यासोबत कोणी मित्र नव्हते, त्याच्या भावंडांसोबत त्याचं जमायचं नाही. त्यामुळे तो स्वतः खेळताना गणपतीच्या बाजूने देखील त्या गोट्यांचा खेळ लावत होता. तर मित्रांनो, असं करता करता एक दिवस तो कंटाळला व त्या दिवशी त्याला काय जाणून काय झाले होते. तो दिवस होता चित्र शुद्ध द्वितीया. तर मित्रांनो, त्या दिवशीसुद्धा त्याने खेळायचा डाव लावला आणि त्या दिवशी तो कंटाळलेला असताना तो असं बोलला की बाप्पा, रोज मी तुझा डाव खेळतो, पण आज पण तू खेळायचं, आज मी तुझ्यावरच खेळणार नाही. पण त्या तोंडातून हे शब्द निघालं. त्यावेळेला धरणी कंपलीच असं धरून चला, ढग संपूर्ण अंधारात ज जोळून आले आणि काही कळेना काय होतंय. एक अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती असे वाटू लागले. तिच्या आगमनाचीच ही सूचना होती असे वाटायला लागले होते. ज्या ठिकाणी गणपतीची मूर्ती होती तेथून एक धरती दुभंगून जाईल असे आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकट झाली व ते दुसरे तिसरे कोण कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होत. आणि तो विजयसिंह विजयसिंग हा जो होता त्यासोबत गोट्या घेता गेटा गोट्या खेळू लागला. तेव्हा तो स्वामींबरोबर खेळत असताना तो हरला देखील. त्यावेळेला बालदूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिला आणि परत भेटण्याचे वचन दिले आणि तेथून ते गुप्त आले. तर मित्रांनो, हाच तो दिवस ज्या दिवशी आपण प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, थोडक्यातच म्हणजे स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस अंतरावरती छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला आहे असे मानले गेले. तर मित्रांनो, ही होती आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट होण्याची एक छोटीशी गोष्ट. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, श्रीपाद वल्लभ आणि श्री सिंह सरस्वती यांच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज यांना दत्तात्रयांचा तिसरा अवतार मानले गेले आहे. तर मित्रांनो, ते अक्कलकोटमध्ये प्रकट होण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराज इकडे तिकडे फिरत राहिले, म्हणजे मंगळवेढा येथे राहिले. तसेच ते सोलापूर मार्गे अक्कलकोटला आले होते. तर मित्रांनो, त्यांनी खंडोबा मंदिर येथे देखील आश्रय घेतलेला आहे.
तसेच तुम्हाला माहिती आहे का, एखाद्या साधारण मनुष्याचे वय शंभर ते जास्तीत जास्त एकशे दहा वर्ष मानले गेले आहे. पण आपण ज्याप्रमाणे सांगायला गेलो, महाराजांचे वय हे सहाशे वर्षी त्यांनी महासमाधी घेतले आहे असे मानले गेले आहे. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या विविध ठिकाणी चारशे ते पाचशे वर्षांच्या तपश्चर्या देखील आहे. ते एका दिवशी श्रीशैल्य यात्रेनिमित्त कर्दळीच्या जंगलात गायब झाले अशी एक प्रचलित कथा आहे. या जंगलात स्वामींनी तीनशे वर्ष समाधी अवस्थेत देखील ते स्वामी अवस्थेत ते देखील होते. तीनशे वर्ष समाधी अवस्थेत ते होते. दरम्यान मुंग्यांनी त्यांच्या शरीराभोवती एक कुंड देखील तयार केले होते. एके दिवशी लाकूड तळ्याने या ठिकाणी असलेल्या झाडावरती जोरात वार केला तेव्हा त्याला रक्त दिसले आणि एक वृद्ध योगी ध्यानात मग्न दिसला. लाकूड तोड्या त्यांच्यासमोर नतमस्तक झाला आणि क्षमा मागून निघाला. त्यावर स्वामी समर्थ महाराजांनी त्याला, ही तुमची चूक नसून कुणाजंतही सेवा करणे हा माया ईश्वरी हा माझ्या ईश्वरी आदेश असल्याचं असे म्हटले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की त्यांनी सहाशे वर्षानंतर महासमाधी घेतली आहे. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगितलेली माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून सांगा बरं का. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्वणी आहेच. म्हणजे काय, ह्याच दिवशी आपले अक्कलकोटस्थ परब्रह्म आपल्याला पूर्वपुण्याईने का असेना प्राप्त झालेले होते. तर मित्रांनो, अकराशे एकोणपन्नास ते अठराशे अठ्ठ्याहत्तर हा स्वामींचा अवतार काळ मानला गेला आहे. परंतु अकराशे एकोणपन्नास पूर्वी आणि अठराशे अठ्ठ्याहत्तर नंतर ही स्वरूपात स्वामींची लीला चालूच आहे आणि आजही त्यांची लीला चालू आहे असे आपल्याला वाटते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा स्वामी प्रकट दिनाचा सोहळा तुम्ही कसा साजरा केला याबद्दलची माहिती आम्हाला तुम्ही खाली कमेंट करून सांगा व तसेच आमच्या माहितीमध्ये आमचे काही चुकले असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून सांगू शकता व प्रकट दिनाविषयी जर तुम्हाला अजून काही माहिती असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये लिहून सांगू शकता, जेणेकरून आम्ही ती माहिती पुढच्या आपल्या स्वामी भक्तांना पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ व पुन्हा एकदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.